हे बघ ना, किती बाहेर चालली पाणी. तर मध्ये दिसलं तर बघू. अशी मोटर पण टाकेल ती. मध्ये काही दिसत नाही पाणी सोड. मित्रांनो, आपण निघालो आता चंद्रेश्वरीला. बघा हा रस्ता इकून असा डोंगरातून मस्त रस्ता याला वर जाण्यासाठी. म्हणजे इथून भरपूर वर आहे. आता तुम्हाला दिसेलच कसा कसा रस्ता आहे. ह्या दोन साईडने एवढे झाडे आणि मस्त हिरवगार आहे ना, एकच नंबर वाटतं पावसाळ्यात फिरायला. चला मस्त या बघा, असा वरून नजारा तर एकच नंबर दिसतो. असं जागीच अं, एखाद्या घाटावानी रस्ता आहे. ते सगळं डोंगर कोरून कोरून रस्ता बनवला आहे. गाडी येडच लागते वाटतं. चलो. पाणी पाणी कुठून येऊ राहिले? वरून येतं का? जायला जागा आहे ना. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. या, हा तो ते ते जाऊ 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 जाऊ. तिकडे गेलो तर काय एकदा पूर्णपणे पूर्ण आवड होत, काही दिसत नव्हतं खालचं आम्हाला. नम शिवाय.
चपला खालीच काढायला पाहिजे होता रे आपण. सगळ्यांनी खालीच काढले ना आपण, इकडे काढले बाई. अच्छा, हो ना, मंदिराजवळ काढून नाही, इकडेच काढ साईडला. तर मित्रांनो बाई चंद्रेश्वर महादेव मंदिर ते खूप जुन्या काळातले.
माहीत झाला आहे ना पण
आता याच्यावर रंगरंगोटी केली नाही, ते दगडात बांधकाम याचं खालच्या पूर्ण, वरती नवीन बांधले.
रोड एक
चला आता मध्ये दर्शन करू.
माहीत झालं माहीत झाला काय?
हो ना, असली तर बरी. इकडे काहीतरी काम चालू वाटतं. कोण जाऊ त्यांमध्ये नाही तर कोणशी फोनमध्ये काय घंटी सगळं काढून टाकेल वाटतं. हा फोटो काढून आधी ना या बाई इथून.
हनुमान मंदिर आहे.
हा ना, मग आधी अरे इथं हे सगळं काढून टाकलं त्यांनी. इथं काहीतरी महादेवाचं हे होती परत काहीतरी होतं. हा शनिदेवाचं होतं. लयच बदललं हे. इथून असं यायचं, मग इकडून असं चढते म्हणून उतरायचं. किती दिवसाची येईलच नाही ना, त्याच्यामुळे तसं दिसतंय ती. चंद्रेश्वर हनुमान क्षेत्र बंद आहे का ना? बंद आहे वाटतं तरी हनुमान चाललं बाहेरनं दर्शन घेऊ मग काय. इथं मग सी सी टी आहे. लयच बदलला. हा इकडून जायला रस्ता वाटतं इकडून. इकडं वर काय ते खोकड तलाव आहे ना?
हे रे.
खोकड तलाव नाही काय, खोकड तलाव खाली नाही ना, इकडं हे होतं ना रे, अंडर वॉटर नाही का ते धरण, काय तलाव म्हणते का त्याला?
हे.
हा हे नाही या इथं नाही का ते असं खालून हे विहिरीचं बांधकाम केलं वाटतं. लय दिवस म्हणून आलं नाही त्याच्यामुळे गच्च भरले बाबा. या इकडे थांब, अजून एक कोणतं ठिकाण होतं पाहू दे मला. तिकडे जायला रस्ता आहे ना पण, हाय हाय. लय दिवस झालं नाही ना रे, त्याच्यामुळं लय हे होत. इकडून इकडून वरून रस्ता, आम्ही इकडून जाऊ. हा या बाई याच्यावरती बांधलं बाई, याच्या खाली येते पाण्याचं, त्याच्यावर बांधलं बांधकाम. इथून असा रस्ता होता पहिले, असं यायचं मग इकडे जायचं.
बघू दे, फिरता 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 सापडायलाच कुठंतरी. अजून त्या इकडे एक तळं होतं तिकडं, थोडं पाहू. इकडं होतं तरी मला आठवतं एक, बघू आता एक नाही काय गेलं नाही पाण्याचं बुजलं काय नाही. इकडं टाकी वगैरे होती पण ते पाणी यायचं असं खालून. बांधकाम केलं पुरं त्याच्यावर. नाही रे इकडं मस्त. हा चिखल नाही व्हायचं ना इकडं,
कुठं आपल्याला
कुठं नाही जात आहे मग ते तिकडं ह्या होता ना काय
इकडून रस्त्याला लागेल.
ये का वर ते ती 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 तिकडं या इथूनच जाते ना ती. चल इकडून जाऊ, चल येऊ फिरून. पण ते अंगार रस्ता ओलांडायला अंगून. हा या बाई इकडे इथून रस्ता आहे बाई या इकडून. ते बाई आहे ना कोणतरी बसेल. आम्ही त्या तिथं वर गेलो बघ तेव्हा तेव्हा, पण तिकडं याच्यापर्यंत हे होतं, पाऊस चालू होतं वरून सारखा. लय अवघड ते खालून दिसतं तसं. इकडूनच रस्ता आहे ना, हीच पाणी येऊ राहिलं. हो तू कधी आला होता मागच्या सीधा?
राहुल.
श्रावण नाही नाही, मला आता जवळजवळ दोन वर्ष होत आले. दोन वर्षात पण किती बदलून गेलं. याच्यात आलो होतो ना आपण. हा इडून पाणी. अरे इड आहे त्या बाई तू हा बाय ते कोंड वाटी का ती नाही का असं ती इड आहे पाय. मी तिकडं वर गेलो तरी म्हणलं माझ्या लक्षात आहे कुठं तरी, त्याच्यातून पाणी येतं. इकडं मोटरी बिटरी लागेल मस्त मस्त. या बाई इकडं भरेल बाई. याचं नाव काय काय माहिती, मला आठवत नाही. मोटर टाकेल वाटतं त्याच्यात रे. अजून इकडं आणि का भरेल मस्त. इडून घेऊ दे एक म्हणा फोटो. हा इकडं बघ किती भारी दिसतं ते. थांब थांब, झुम केलं फाटत रे. काय ते फोटो घे बरं एक. हो दे कसं येत हे किती बाहेर चालली पाणी. ते लई दिवस झालं नाही त्याच्यामुळे आठवत नाही. सापडलं सापडलं ते. या बघ इथं पाहिजे. ये बघ ये बघ पाणी वर राहिले. हे ना असं अंडरग्राऊंड आहे, पाणी साठा पाणी प्यायसाठी.
तर मध्ये दिसले तर बघू. त्याच्यात मोटर पण टाकेल ती. मध्ये काही दिसत नाही पाणी सोडून दुसरं. तो ह्याच्यात दिसतं का नाही? फोटोमध्ये पाय बरं. तो ह्याच्यातून कॅमेऱ्यातून पाय बरं दिसतं का नाही? नाही दिसत. ते पूर्ण वरून पॅक येणार आहे ते.
डोळ्याला दिसत नाही काय.
आपण तिकडून आलो होतो ना, त्याच्यामुळे तसं झालं ते. येड होतं बाई का मस्त जुन्या काळातलं हे पाण्याचं धरण. हे काय तोंड लावलं रे ते, तुम्हाला लक्षात नाही. हा एकदम पाणी काढेल सोय. या बाई, या बाई, या बाई, काच तोंड आहे ती. गाईचं आहे कशाचं आहे? कसं तरी आहे पण नदीचं वाटतं.
नंदीच आहे नंदीच.
हा त्याच्या तोंडातून पाणी आहे ना. भारी आहे, मस्त. तर म्हणलं मला लक्षात होतं इथं कुठेतरी होतच ते. आयला फुलं लय भारी रे, पिवळे पिवळे फुलं. थांब झूम करून फोटो येऊ दे मला. हा चल, आपण ते वरून गेलो त्याच्यामुळे ते आता झालं.